The Daily Update News.
पोलीस ठाणे यवतमाळ शहरचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून तीस ग्रॅम सोने जप्त केले. पोलीस ठाणे यवतमाळ शहरचे हद्दीतील बांगरनगर येथील तक्रारदार नामे सूरज हिरा सिंग बैस, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार बांगरनगर यवतमाळ हे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांचे वडिलांची प्रकृती ठीक नसल्याने ते त्यांना पाहण्यासाठी सहकुटुंब कुलूप लावून पिंपरी बुटी या ठिकाणी गेले होते. दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस रोजी ते परत घरी आले असता घराचे दरवाजाचे कुलूप तुटलेले दिसले व अलमारीतील सामान बाहेर फेकून पत्नीचे तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र चोरी गेल्याचे लक्षात आल्याने त्यांची तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. सदरील गुन्ह्यातील चोरटे अज्ञात असल्याने व गुन्ह्याला गुन्ह्याचा घडलेला कालावधी सुद्धा निश्चित नसल्याने गुन्हा उघडकीस आणून चोरटे पकडून मुद्देमाल हस्तगत करणे तसेच आरोपी निष्पन्न करण्याकरिता घटनास्थळ व परिसरात कोणत्याही प्रकारचे साधने किंवा पुरावे नसल्याने सदरील गुन्हा उघडकीस आणणे शहर पोलीस ठाण्यासमोर एक मोठे आव्हान उभे असताना ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण जाधव यांनी गुन्हा उघडकीस आणण्याकरिता वेळोवेळी सखोल कौशल्यपूर्ण मार्गदर्शन केल्याने शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकट पथकाने त्यांचे बुद्धी कौशल्याचा व माहितीच्या साधनांचा पुरेपूर वापर करून या घरफोडीमधील एका अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसोशीने कौशल्यपूर्वक चौकशी केल्याने त्यानेच त्याचे साथीदारासह गुन्हा केल्याची कबुली दिली व चोरी केलेले एकोणतीस पॉईंट सहाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र काढून दिल्याने घरफोडीसारखा गंभीर गुन्हा उघडकीस आणण्यात यश मिळाले. सदरील गुन्हा माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंतासर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री पियुष जगताप सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दिनेश वैसाने सर, परीक्षा परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री रोहित ओव्हाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण जाधव सर, गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास दांडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आत्राम, पोलीस हवालदार रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, पोलीस नाईक मिलिंद दरेकर, पोलीस अंमलदार प्रदीप कुराडकर, गौरव ठाकरे, अभिषेक वानखेडे, अश्विन पवार यांनी उघडकीस आणलेला आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.